श्री स्वामी समर्थ. या संदेशाला ऑनलाईन आलेला आहे म्हणून टाळू नका. तुम्हालाही हा ऑनलाईन संदेश खोटा वाटत असेल, पण तुम्हालाही या स्वामींच्या संदेशावर विश्वास असेल. कदाचित हा संदेश तुम्हाला सुद्धा पाहावासा वाटत नसेल. तुम्हाला वाटत असेल की हे तर चक्क फसवणूक आहे. या संदेशाला तुम्ही आता दुर्लक्ष करू शकता जर तुमचा स्वामींवर विश्वास विश्वास असेल नसेल तर. ध्येय हे एक आहे रामबाण औषध की ज्यामुळे दुःखात देखील आनंद वाटतो. स्वामी म्हणतात, थेंबे थेंबे तळे साचेचे असे पैसा सुद्धा असतात. अशीच प्रत्येक गोष्ट असती. जर कोणत्या गोष्टीसाठी थोडे थोडे प्रयत्न कराल तर एक दिवस ती गोष्ट तुम्हाला जशी पाहिजे त्या प्रकारे मी सारे सांगे करता येतात. पण आयुष्यात पैशांचे सोंग कधीच करता येत नाही. स्वामींवर तुमचा विश्वास असेल तर, तुम्ही स्वामींना मानत असाल तर आत्ताच आमच्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, असाध्य ते साध्य करता येते. त्यासाठी आपल्याला थोडीशी मेहनत आणि प्रयत्न ते पण प्रामाणिकपणे करावे लागतात. एकमेकांतील द्वेषाची भावना सुडाने नष्ट होत नाही, प्रेमाने ती नष्ट होती. जर प्रेमाने एखाद्याशी वागाल बोलाल तर खरंच तुम्ही आयुष्यात खूप पुण्याचे काम कराल. तुम्हाला कधीच कोणत्या गोष्टीबाबत अडचण जाणार नाही. मनुष्य हा आपल्या भाग्याचा कारीगर असतो. मनुष्य आपले भाग्य जुळतो. मनुष्य आपले भाग्यतो. तो आपल्या भाग्यावर स्वतः चालत असतो. भाग्य तो स्वतःच बनवत असतो. आपले जीवन हे आपणास मिळालेले एक धन आहे. त्याचे दान करीत राहिल्याने त्याचे मोल वाढते. स्वामी म्हणतात, राजकारण आणि धर्म यांची फार करता येत नाही. माणसाचा सर्वात मोठा ते शत्रू आहेत. हे आपल्याला जगात पाणी मारून टाकतात. आळस केल्याने आळस केल्याने व्यक्ती काही करू शकत नाही. अज्ञान एखादी गोष्ट माहीत नसली तरी चांगली, पण ते अर्धी माहीत असली तर धोकादायक असते. आजकाल लोक ज्ञानामुळे अशा गोष्टी करून जात आहेत जे की त्यांनी करायला पाहिजे नाही. सोबतच अंधश्रद्धा हे एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला आयुष्यात बरबाद करून टाकते.
श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धा ठेवू नका. आयुष्यात छापलेले पुस्तके वाचल्यानेच खरे शिक्षण मिळत नाही असे नाही. खरे शिक्षण अनुभवाचे पुस्तक वाचल्यानेच मिळते. मनुष्य जे स्वतःसाठी इच्छितो ते जोपर्यंत तो आपल्या बंदरासाठी इच्छित नाही तोपर्यंत तो खरा अस्तित्वाचा नव्हे. देश आपल्याला काय देतो, त्याला आपण काय देतो हे महत्त्वाचं नाही, पण त्या देशातील लोकांसोबत आपण कसे वागतो हे महत्त्वाचे आहे. तसेच आपण काय करतो हे महत्त्वाचे आहे. कारण कर्म हे एक अशी गोष्ट आहे ज्या पुढे देवसुद्धा असमर्थ असतो. जर वाईट कर्म करा आणि देवाशी प्रार्थना कराल तर देवसुद्धा तुम्हाला काही करू शकत नाही, कारण कर्माची फळे तर प्रत्येकाला भोगावीच लागतात. परमेश्वराच्या न्यायबुद्धीवर ज्यांचा विश्वास नाही तो संख्यात्मक असतो आणि जो व्यक्ती परमेश्वर आणि त्यांच्या न्याय बुद्धीवर विश्वास ठेवतो तो चिंतामुक्त आणि सुखी आयुष्य जगतो. चुकांची भीती बाळगू नका, कारण कोणी संपूर्ण नाही, परंतु त्या चुका तुम्ही करू नका, कारण तुम्ही जर त्या चुका पुन्हा करत कराल तर मागे राहाल आणि सुधारून पुन्हा करणार नाही तर पुढे जात राहाल. मोठ्या घरांपेक्षा छोटे रेल्वे केव्हाही श्रेष्ठ. स्थळी सर्वत्र मागल्या जाणाऱ्या त्या गोष्टी म्हणजे अशा असतात ज्या आपल्याला आयुष्यात बर्बाद करतात. एक नियम नियम अखंड चालवणे यात नाव तात्पर्य होय. सूर्याइतका गवतीशेरपणा आणा तुमच्या खूप. श्री स्वामी समर्थ.